नमस्कार. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर. आता 2000 ऐवजी 3000 रुपये येणार खात्यात. पण काही शेतकरी या योजनेतून वंचित राहणार, त्यांना कोणताच लाभ मिळणार नाही अशी माहिती आता मंत्रिमंडळामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी PM किसान योजनेचा 18वा हप्ता पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातून जाहीर केला होता. त्यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे 20 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले होते. तेव्हापासून राज्यातील शेतकरी ह्या नमो शेतकरी निधीच्या हप्त्याची वाट पाहत आहे की नमो शेतकरी हप्त्याचा निधी कधी येणार. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे farmer ID आहे तेच शेतकरी आता या IDच्या माध्यमातून सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच जे शेतकरी बांधव येत्या 31 मार्चपर्यंत farmer ID create करतील त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा ते शेतकरी वगळले जाणार असल्याची माहिती आता मिळत आहे. तर मित्रांनो, आता केंद्र सरकारकडून राज्य सरकारला यादी पाठवण्यात आली असून या संबंधित नमो सन्मान निधीची तारीख ही 23 मार्च ठरवण्यात आलेली आहे अशी माहिती मंत्रिमंडळात देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेती निगडीत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.